नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण चारशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव मिळाला आहे. मोठा कांदा एक हजार चारशे पन्नास रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांद्याला एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले गेलेत. तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला तीनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.